हा मी एक उखाणा घेऊन दाखवते, ऐका. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सगळीजणी ऐका. महादेवाच्या पिंडीवर बेल व्हायला ताजा, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहती ताजा, जगन्नाथ पवाराचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. मंदिर बांधायला कारागिरी होते कुशल आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. माऊलीच्या पालखीला झाली भक्तांची दाटी, माऊलीच्या पालखीला झाली भक्तांची दाटी आणि जगन्नाथाचं पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी, जगन्नाथ पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी. चांदीचा पाट त्याला रुपयाचे ठसे आणि जगन्नाथ पवारांना पाहून चंद्रसूर्य हसे. काळूबाईच्या डोंगरावर फुलला पळस, काळूबाईच्या डोंगरावर फुलला पळस आणि जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायला मला नाही येत आळस. झिरमिर पाऊस त्याला मोत्या, झिरमिर पावसाला मोत्याच्या धारा, झिरमिरी पावसात मोत्याच्या धारा आणि जगन्नाथ पवारांच्या छत्रीला मोत्याचा तुरा. आंब्याच्या झाडाला कवळी कवळी पात्री, आंब्याच्या झाडाला कवळी कवळी पात्री आणि जगन्नाथ पवारांच्या डोक्यावर सोन्याची छत्री. उभी होती मळ्यात नजर गेली तळ्यात, उभी होती मळ्यात नजर गेली तळ्यात आणि जगन्नाथ पवारांच्या जीवावर 5 तोळ्याचा गंठण माझ्या गळ्यात. सोन्याची पेढी तिथं सदऱ्याला दाटी, सोन्याची पेढी तिथं सदऱ्याला दाटी आणि जगन्नाथ पवार बसले पिढीवर तिथं राजे आले भेटी. जगन्नाथ पवार बसले पिढीवर तेथे राजे आले भेटी. आरशाखाली सोन्याची देवळी, आरशाखाली सोन्याची देवळी आणि जगन्नाथ पवारांनी पाहून तानभूक हारली. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा आणि चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा आणि जगन्नाथ पवारांच्या जीवावर लेती 9 लाखाचा चुडा. आला वारा गेला वारा, आला वारा गेला वारा, रुपये घ्या पारखून, आला वारा गेला वारा, रुपये घ्या पारखून आणि राजाच्या दरबारी जगन्नाथ पवार होते कारकून. तुळशीची माला विष्णूला वाहिली आणि जगन्नाथ पवारासोबत मुंबई पाहिली.
चंदनाच्या झाडावर बसला मोर, चंदनाच्या झाडावर बसला मोर आणि जगन्नाथ पवाराच्या जीवावर मी आहे थोर. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिला हिरवागार, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिला हिरवागार आणि जगन्नाथाच्या जीवासाठी मी केला संसार. जगन्नाथ पवाराचा जीवासाठी मी केला संसार. शंकराच्या देवळाला चार बाजूनी चार चिरे आणि जगन्नाथ पवार बसले पूजेला, मी वाहते हिरे. जगन्नाथ पवार बसले पूजेला, मी वाहते हिरे. सीतेसारखे चरित्र, अप्सरेसारखे रूप, सीतेसारखे चरित्र, अप्सरेसारखे रूप आणि जगन्नाथ पवारामुळे मला मिळाले सर्व काही सुख. शोकेसच्या कपाटात ठेवला पैका, शोकेसच्या कपाटात ठेवला पैका आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सर्वजण ऐका. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.